येळकोट येळकोट. आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा. आज आपण एखतपूर तालुका सांगोला या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्तानं स्टेजवरील पाणीदार आमदार आदरणीय बापू, तसेच यशराजे साळुंके पाटील व इतर सर्व मान्यवर समाज बंधूंनो, बापूंच्या भाषणाच्या अगोदर दोन मिनिटं बोलायची संधी का घेतली त्याचं मागचं एक कारण आहे. आपल्या सर्वांना आद्य क्रांतिकारक रा-, राजे उमाजी नायकाचा इतिहास माहीतच आहे. सात सप्टेंबरला जयंती उत्सव आपण भिवडी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली. त्यानंतर तिथून पुढचे एक महिना म्हणजे सात ऑक्टोबर पर्यंत आपण हा जयंती उत्सव प्रत्येक गावागावामध्ये साजरा करत आहोत. या ठिकाणी वेळ कमी आहे, डीजे समोर दिसतोय. आदरणीय पाणीदार आमदार साहेबांचं तुम्हाला भाषण ऐकायचंय. मी एकच मिनिट तुमचा वेळ घेतोय. आपण टेंभुर्णी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं अतिशय जोरदार, अतिशय चांगला मेळावा तीस सप्टेंबरला घेतला. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की सांगोला तालुक्यामध्ये आदरणीय आमदार साहेब, पाणीदार आमदार साहेब यांनी जो सांगोला शहरासाठी समाज मंदिरासाठी एक कोटीचा निधी जो मंजूर केला तो महाराष्ट्रातल्या कोणत्याही आमदारांना आजपर्यंत मंजूर केला नाही. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. सांगायचं तात्पर्य एकच आहे, भिवडी हे सर्वांचं आदराचं स्थान आहे. भिवडी हे उमाजी नायकांचं जन्मगाव. त्या ठिकाणी मला वाटतंय पाच ते दहा कोटीपर्यंतचा त्या ठिकाणी स्मारक उभारण्यासाठी तेथील विकास कामं करण्यासाठी मिळाला. शूरवीर बहिर्जी नायकाचं बाणूरगडला स्मारक आहे, त्या ठिकाणी मला वाटतंय दोन कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळाला. त्यानंतर खालोखाल तीन नंबरला महाराष्ट्रामध्ये राजे उमाजी नायकाच्या स्मारकासाठी आणि रामोशी बेरड समाजाच्या बांधवासाठी निधी खेचून आणला, त्याबद्दल आमदार साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक व्हावं, समाजाला बसण्या उठण्यासाठी चांगली सोय व्हावी, सांस्कृतिक भवन व्हावं, बगीचा व्हावा, अशीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. जास्त वेळ न घेता आपण सर्व या ठिकाणी आमदार साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आतुर आहात. या ठिकाणी थांबतो. जय मल्हार, जय उमाजी, जय बहिर्जी नाईक, जय बेडर कन्नप्पा.